नमस्कार मित्रांनो, मी अमोल, code बाराखडीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण coding शिकायच्या प्रवासाची सुरुवात करतोय आणि सुरुवातीलाच एकदम पहिल्या आणि महत्त्वाच्या प्रश्नापासून. आपण दररोज मोबाईल वापरतो, Apps उघडतो, गेम खेळतो, ATM मधून पैसे काढतो. हे सगळे काम एका गोष्टीमुळे चालतात, ते म्हणजे code. पण हाच code म्हणजे नक्की काय, तो असतो तरी काय आणि संगणक त्यामुळे काम कसा करतो? तर आज या व्हिडिओमध्ये code म्हणजे नेमकं काय असतं, कोडचे रिअल टाइम एक्झाम्पल्स, code कुठे वापरला जातो, code लिहायला कोणत्या भाषा वापरल्या जातात, code का शिकावा, code शिकायला काय लागतं. चला तर मग समजून घेऊया code म्हणजे काय, तेही अगदी सोप्या भाषेत आपल्या पद्धतीने. मित्रांनो, code म्हणजे काय? थोडक्यात सांगायचं झालं तर code म्हणजे संगणकाला दिलेल्या अचूक सूचना. संगणक स्वतः काहीही करत नाही, आपण त्याला नेमकं सांगितल्यावरच तो काम करतो. जसं आपण कोणाला सांगतो दुकानात जा, काही वस्तू आण, तसं संगणकाला सांगायचं असेल तर आपण कोडचा कोडच्या स्वरूपात सांगतो आणि संगणक त्या सूचनांचं पालन करतो एकदम अचूकपणे. आता जर आपल्याला कोडची व्याख्या करायची झाली तर ती असं होऊ शकते. Code म्हणजे संगणकाला काम कसं करायचं ते सांगणाऱ्या सूचना. त्या खास भाषेत लिहिलेल्या असतात. त्या सूचनांमुळे संगणक काही विशिष्ट गोष्टी करू शकतो, जसं की वेबसाईट दाखवणं, आकडेमोड करणं किंवा ॲप चालवणं. आणि हीच व्याख्या जर आपल्याला इंग्रजीमधून करायची झाली तर definition of code is code is a set of instruction written in a programming language to make a computer perform specific task like showing a web page, calculating numbers or num running an app. तर मित्रांनो, code म्हणजे संगणकाला दिलेल्या अचूक सूचना. पण हे सांगितल्यावर एक गोष्ट मनात येते की हे खरंच काम करतं तरी कसं? चला बघूया एक रिअल टाइम एक्झाम्पल. चला एक सोपं उदाहरण पाहूया. तुम्ही ATM मध्ये पैसे काढायला गेला असालच तर तुम्ही तिथे गेल्यानंतर काय करता? कार्ड टाकता, पिन नंबर टाकता, किती पैसे हवेत ते टाकता, ओके बटन प्रेस करता आणि मशीन तुम्हाला पैसे देते. हे सगळं तुम्ही जसं जसं करत जाता तसं मशीन काम करतं. याला आपण सूचना म्हणतो आणि ह्या सूचना मशीनला code म्हणून आधीच दिलेल्या असतात. ATM काही स्वतः विचार करत नाही, तो फक्त आपण काय करतो आपण कोणत्या सूचना देतोय ते बघतो आणि कोडमध्ये काय लिहिले त्यानुसार काम करतो. याचा अर्थ असा, code म्हणजे मशीनला सांगायचे की हे कर, मग ते कर, आणि मशीन तेच करत, चुकत नाही, विचार करत नाही, फक्त आपण दिलेल्या सूचनांचं पालन करतो. आता खरंच हे उदाहरण पाहून लक्षात येतं की code आपल्याला दिसत नसला तर तो आपल्याभोवती सतत काम करत असतो. आता प्रश्न येतो, हा code वापरला जातो तरी कुठं? तर चला पाहूयात. आज आपण जे काही वापरतो, मोबाईल, बँकेचे ATM, शॉपिंग, ट्रेनचे टाइम टेबल, अगदी फेसबुक, व्हॉट्सअप, हे सगळं कोडमुळेच चालतं. मोबाईलमधील प्रत्येक ॲप कोडमुळेच चालतं. ATM मशीन कोडमुळेच ओळखते की तुम्ही किती पैसे मागवता. वेबसाईट कोडमुळेच उघडतात. गाड्या, टीव्ही, फ्रीज सगळ्या गोष्टी कोडमुळेच कंट्रोल होतात. अगदी गुगलमध्ये तुम्ही काही सर्च जरी केलं तरी ते कोडमुळेच प्रोसेस होतं. आता विचार करा, हे सगळं अचानक बंद झालं तर पैसे काढता येणार नाही, मेसेज पाठवता येणार नाही, खरेदी करता येणार नाही, माहिती पण शोधता येणार नाही. म्हणूनच आजचं डिजिटल युग code वर चालतं. Code नसेल तर आपलं आधुनिक जग थांबून जाईल. जसं लाईट गेली तर सगळं बंद होतं, तसंच code नसेल तर डिजिटल जग बंद. आज आपण जिथे जाऊ तिथे code आहे. मोबाईल, गेम्स, मशीन सगळीकडे. पण एक मोठा प्रश्न अजून बाकी आहे. आपण हा code लिहितो तरी कशात, कोणत्या भाषेत? चला बघूया. आपण जसं एकमेकांशी बोलायला भाषा वापरतो, मराठी, हिंदी, इंग्रजी, तसं संगणकाशी बोलायला आपण वेगवेगळ्या भाषा वापरतो. तर कम्प्युटर सोबत बोलणं म्हणजे काय? तर ते म्हणजे प्रोग्रामिंग लँग्वेजेस, म्हणजे code लिहायची खास भाषा. उदाहरणार्थ C, C sharp, Python, H T M L, C S S, JavaScript आणि अजून बऱ्याच संगणकाशी बोलण्यासाठी भाषा आहेत. आपण या भाषेमध्ये code लिहितो आणि संगणक त्याच भाषेत आपलं म्हणणं समजतो. काय करायचं, कधी करायचं, कसं करायचं. म्हणजेच आपल्यासाठी मराठी आणि संगणकासाठी पायथन, जावास्क्रिप्ट असं समजायला हरकत नाही. Python, JavaScript, C sharp, Java, H T M L अशा अनेक भाषा आहेत. प्रत्येक भाषेला तिचा उपयोग आहे. कोणती वेबसाईट बनवायला, कोणते ॲप तयार करायला, तर कोणते डेटा स्टोअर करायला. आपल्याला हळूहळू हे सगळं शिकायचं आहे, ते सुद्धा आपल्या मराठीतून. तर मग संगणकालाही भाषा असते, पण ती बोलायची नाही, लिहायची. आता समजून घेऊया हे code शिकणं का महत्वाचं आहे, म्हणजे code का शिकावं? कारण खूप साधं आहे.
आजचा आणि उद्याचा काळ कोडिंगवर चालणार आहे. Code शिकल्यावर तुमचं विचार करण्याचं कौशल्य वाढतं, एखाद्या अडचण कशी सोडवायची हे समजायला लागतं, तुमच्यातली क्रिएटिव्हिटी, कल्पकता बाहेर येते आणि हो, यातून कमाई सुद्धा करता येते. फ्रीलान्सिंग करता येतं, स्वतःचं ॲप बनवता येतं, वेबसाईट बनवता येतं, गेम बनवता येतो, नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत, नोकरी करता येते आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे code ही भविष्यातली भाषा आहे. बरं, आता आपण समजलो की code शिकल्याने काय फायदे होतात, पण प्रश्न असा येतो की शिकायला खूप काही लागतं. तर चला शेवटचा भाग बघूया. बरं, आता तुम्ही म्हणसाल की code शिकायला महागडा लॅपटॉप लागेल, भारी सेटअप लागेल, पण असं काहीही नाही. सुरुवातीला तुमच्याकडे मोबाईल असला तरी चालेल, थोडंसं इंटरनेटही चालेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिकायची जिद्द. जर तुमच्या मनामध्ये शिकण्याची जिद्द असेल तर बाकी कोणत्याही गोष्टीचे ऍडजस्टमेंट होऊ शकते. युट्यूबवर सगळं मोफत शिकता येतं, फ्री Apps आहेत आणि आपलं codebarkhadi आहेच. म्हणूनच तुमच्याकडे मोठा कॉम्प्युटर नसला तरी चालेल, पण मोठी जिद्द हवी, मोठी इच्छा हवी शिकण्याची. तुम्ही पहिल पाहिलं सुरुवात करणं किती सोपं आहे. फक्त मोबाईल, थोडा वेळ, शिकायची जिद्द आणि तुम्ही चालू करू शकता कोडिंगचा प्रवास, तोही codebarkhadi सोबत. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलो code म्हणजे नेमकं काय असतं, कोडचे वास्तविक उदाहरण, code कुठे वापरला जातो, code लिहायला कोणत्या भाषा वापरल्या जातात, code का शिकावा, code शिकायला काय लागतं आणि तो आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, आपण पुढील भागात शिकणार आहोत coding नेमकं काय असतं. या व्हिडिओमध्ये आपण शिकलो code म्हणजे नेमकं काय असतं, तर पुढील व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत coding नेमकं काय असतं. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती कमेंट करू शकता, डी एम करू शकता. धन्यवाद.